बट जर H-1B विजाच मिळाला नाही तर मग आपल्याला तिकडे जाता येणार नाही आणि मग तिकडे जाता येणार नाही तर मोठे जे भले मोठे पॅकेजेस असतात तर ते मिळणार नाहीत.
हं. हं.
तर मग हा पण एक धोकाच आहे, हा पण एक भीतीच आहे आज Youth समोर.
बरोबर, अगदी करेक्ट. जसं की पंतप्रधान मोदी आपल्याला एकदम फेवरेट आहेत.
हम्म. हा.
ऑब्व्हियसली ट्रम्प त्यांना फेवरेट आहेत, कारण ते त्यांच्या इकॉनॉमीसाठी वर्क करतात.
हो. बरोबर.
आता आपण येऊयात बिझनेसवरती.
हम्म.
कुठलाही बिझनेस असेल किंवा कुठल्याही देशाची इकॉनॉमी असेल ना, ती दुसऱ्या देशांवरती अवलंबून असते.
बरोबर आहे.
जसे की अमेरिका यांचं कनेक्शन भारतासोबत काही गोष्टींसाठी जसं आहे, तसं युरोप झालं, चायना झालं किंवा अजून वेगळे देश तुम्ही पकडून चला, हे सगळे एकामेकांवरती डिपेंडंट आहेत.
हम्म. कनेक्टेड आहेत, हो.
कारण काही देशामध्ये शेती होतच नाही.
बरोबर.
काही देशांमध्ये फक्त ऑइलच मिळतं, काही देशांमध्ये फक्त सॉफ्टवेअरच मिळतात किंवा आता जसं चायनाचं एक्झाम्पल घेतलं तर त्यामध्ये फक्त आपल्याला इलेक्ट्रॉनिक्सच मिळतं.
हो. हम्म. हम्म. हम्म.
तर हे जर इकॉनॉमी एवढ्या वर्षांपासून डिपेंडंट आहे, तर त्याच्यामध्ये सडनली चेंज नाही होऊ शकत.
हम्म.
अचानक चेंज जर केला गेला तर पूर्ण इकॉनॉमीवर, म्हणजे प्रत्येक त्या देशाच्या इकॉनॉमीवरती इम्पॅक्ट होणार.
पण हळूहळू होऊ शकतो.
हा पहिला फॅक्टर. नाही, इतकं इमिडिएटली होऊ नाही शकणार.
ग्रेट.